नमस्कार, मी doctor Vishal Rayate Patil, health reversal studio मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक दुःखद बातमीवर बोलणार आहे, ज्यामुळे कोकण आणि सर्व सोशल मीडियावर हळहळ व्यक्त झाली. अशा या दुःखद घटनेवर आपण बोलणार आहे. लोकप्रिय युट्यूबर red soil stories चे नामांकित युट्यूबर शिरीष गवस यांचं वयाच्या 33व्या वर्षी ब्रेन ट्यूमर या आजाराने निधन झाले. ही अतिशय दुःखद बातमी आहे. या दुःखद बातमीमुळे आपल्या सर्व सोशल मीडिया किंवा युट्यूब किंवा पूर्ण कोकणात लोकांकडून हळहळ व्यक्त करते. या संदर्भात मी आज तुमच्याशी बोलणार आहे. शिरीष गवस आणि त्यांची पत्नी पूजा गवस यांनी red soil stories या युट्यूब चॅनलद्वारे कोकणातील खाद्य संस्कृती, दुसरी गोष्ट ग्रामीण जीवन आणि परंपरा या जगासमोर मांडल्या आणि त्यांच्या चॅनलला 4 लाखांहून जास्त सबस्क्रायबर आहे. त्यांनी 40 भाषांमधून ओळख निर्माण केलेली होती. शिरीष यांनी आपल्या मेहनतीने आणि सकारात्मक दृष्टीने लाखो लोकांची मने जिंकली, पण दुर्दैवाने मेंदूच्या ट्यूमरमुळे त्यांचा जीव घेतला गेला आणि ही अत्यंत वेदनादायक आणि दुःखदायक बातमी होती. त्यामुळे आपण मेंदूच्या ट्यूमर बद्दल जागरूक होणे आणि त्याच्याबद्दल सर्व माहिती असणे हे खूप गरजेचे आहे. ते आपण पुढे बघूया. ही बातमी ऐकून प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे की ब्रेन ट्यूमरमुळे असं होऊ शकतं का किंवा ब्रेन हॅमरेजमुळे असं होऊ शकतं का? म्हणजे हे खूप जणांच्या मनात हा पडलेला प्रश्न आहे. तर याच गोष्टीबद्दल आपण डिटेल पुढे सविस्तर बोलूया. आपण बघूया मेंदूचा ट्यूमर म्हणजे काय. मेंदूचा ट्यूमर म्हणजे मेंदूतील ज्या पेशी असामान्य वाढ, हे ट्यूमरचे दोन प्रकारचे असतात. एक पहिला म्हणजे सौम्य बिनाईन, हे कर्करोग नसतात पण मेंदूवर दबाव टाकू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॅलिग्नंट, म्हणजे ते घातक असतात. हे कर्करोगयुक्त असतात आणि आक्रमकपणे त्यांची वाढ होते. या लक्षणांमध्ये तीव्र डोकेदुखी, उलट्या, दृष्टी किंवा संतुलन बिघडणे, फिट्स येणे, स्मरणशक्ती कमी होणे याचा समावेश होतो. शिरीष गवस यांच्या बाबतीत त्यांना मेंदूच्या ट्यूमरमुळे गंभीर आजार झाला होता आणि उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. महत्वाचं म्हणजे ही लक्षणे दिसताच तातडीने डॉक्टरांकडे जाणे गरजेचं आहे, कारण लवकर निदान झाल्यास उपचार यशस्वी होण्याची शक्यता वाढते. कारण काय आहे, या ज्या ट्यूमरमुळे कधी कधी, आता मी ज्या पॅरालिसिस क्षेत्रात काम करतो, खूप पेशंटला त्या ट्यूमरमुळे पॅरालिसिस पण होतो, म्हणजे हात पाय त्याची पण ताकद गेलेली असते. आणि जेणेकरून तुम्ही लवकर ट्यूमरसाठी जर हॉस्पिटलला गेले तर ट्यूमर असेल तर काय असेल, डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे जर तुम्ही ट्रीटमेंट केली आणि नंतरून जो आपला जो अजून होणारा आघात आहे हा कमी होण्यास मदत होईल. हा जो व्हिडिओ बनवायचं कारण असं, जर ज्याला पण ट्यूमर असेल किंवा असे काही लक्षणं दिसत असेल तर घाबरून जायची गरज नाही. कारण मी सर्व माझ्या प्रेक्षकांना त्यांना मी सगळ्यांना सांगू इच्छितो की मी रोज दिवसाला कमीत कमी 100, 150, 200 पेशंट बघतो. त्याच्यातले ट्यूमरचे पण भरपूर पेशंट असतात. पण तुम्ही योग्य वेळी जर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर व्यवस्थित मार्गदर्शनाखाली गेले तर तुमचा ट्यूमर पण तो तुम्हाला हे होऊ शकतो. आता पण माझ्याकडे भरपूर असे ट्यूमरचे पेशंट आहे, ते ऍडमिट आहे किंवा येऊन जाऊन करतात ते काही ज्यांना की ट्यूमरमुळे पॅरालिसिस झालाय किंवा हातापायाची ताकद गेलेली आहे. तर मी निश्चितच पुढच्या व्हिडिओत, हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्याच्यामुळे मी पुढच्या व्हिडिओत निश्चितच त्या पेशंटचे पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेल.
जो मेंदूचा ट्यूमर होतो किंवा ब्रेन ट्यूमर म्हणतात, त्या ट्यूमरवर उपचार आणि प्रतिबंध काय? मेंदूच्या ट्यूमरवर उपचार हे ट्यूमरच्या प्रकारावर अवलंबून असतात. त्याच्यात चार आपल्याला उपचार आहेत. एक शस्त्रक्रिया, दुसरी रेडिएशन थेरपी, तिसरं केमोथेरपी आणि चौथं टार्गेटेड थेरपी. शस्त्रक्रिया म्हणजे ट्यूमर काढण्यासाठी क्रॅनोटॉमी किंवा शस्त्रक्रिया करून काढली जाते. दुसरी गोष्ट रेडिएशन थेरपी, ट्यूमरच्या पेशी नष्ट करण्यासाठी किरणांचा वापर करून तो ट्यूमर आपल्याला कमी करता येतो. तिसरी गोष्ट केमोथेरपी. केमोथेरपी म्हणजे कर्करोगयुक्त ट्यूमरसाठी, म्हणजे कॅन्सर किंवा काही असेल तर त्यासाठी आपण ती काही औषधं असतात ते दिले जातात. आणि टार्गेटेड थेरपी, टार्गेटेड म्हणजे विशिष्ट ट्यूमर पेशींवर हल्ला करण्यासाठी औषधे असतात. पण प्रतिबंध हा उपचारांपेक्षा महत्वाचा आहे. मेंदूच्या ट्यूमरसाठी नेमकी कारणे अज्ञात जरी असली, काही गोष्टी जोखीम कमी करू शकतात. म्हणजे रेडिएशन संरक्षण, निरोगी आहार ज्यामध्ये अँटीऑक्सिडंट किंवा जीवनसत्व असतात असा आहार, नियमित व्यायाम, तणाव व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी, त्याच्यात नियमित वैद्यकीय तपासणी, विशेषतः जर तुम्हाला डोकेदुखी इतर लक्षणे जाणवत असतील तर त्यावेळेस तुमच्या डॉक्टरांकडे किंवा वैद्यकीय तपासणी हे त्वरित केल्यास आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्याची पण शक्यता नसते. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमाने प्रेक्षकांना आवाहन करतो, मी डॉक्टर विशाल रायते पाटील, शिरीष गवस यांच्यासारखा एक प्रतिभावान व्यक्ती आपल्यातून लवकर निघून गेला ही खूप दुःखद गोष्ट आहे. पण त्यांच्या निधनातून आपण एक धडा शिकू शकतो. आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला डोकेदुखी किंवा फिट्स अशी लक्षणं दिसत असतील तर तातडीने न्यूरोलॉजिस्टकडे जा. Health Reversal Studio तुम्हाला निरोगी जीवनासाठी मार्गदर्शन करत आहे. तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या कुटुंबाला याच्याबद्दल सांगा. हा व्हिडिओ तुमचे मित्र मैत्रिणी शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त ही माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. आणि जो काही ज्याला काही ट्यूमर असेल किंवा त्या ट्यूमरमुळे कोणाचा हातापायाची ताकद कमी झाली असेल किंवा कोणाला असे काही लक्षणं दिसत असतील तर निश्चितच त्या बिचाराचा फायदा होईल, त्या रुग्णाचा फायदा होईल किंवा त्या व्यक्तीचा फायदा होईल. असेच तुमच्या कुटुंबात असलेले, घरात असलेले किंवा तुमचे मित्र मैत्रिणी यांच्यापर्यंत आपल्याला त्यांना त्याच्यापासून दूर ठेवता येईल किंवा वाटलं तर लगेच आपल्याला ट्रीटमेंट करता येईल. आणि खूप काही वाटलं तर म्हणजे जेणेकरून तुमचे फॅमिली घ्या किंवा नातेवाईक घ्या, मित्र मैत्रिणी यांच्यापासून तुम्हाला या ट्यूमर पासून दूर ठेवता येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला जो पेशंटला ब्रेन ट्यूमर झालेला आहे आणि त्या ट्यूमरमुळे पॅरालिसिस झालाय किंवा पक्षाघात झालाय, हातापायाची ताकद गेलेली आहे, असे पेशंट माझ्याकडे आज ऍडमिट आहे, ती व्हिडिओ काढून मी पुढच्या व्हिडिओत निश्चितच तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मदत करेल. शिरीष गवस यांना आमच्या Health Reversal Studio कडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांचे कार्य स्मित कायम आपल्या हृदयात राहील आणि मी देवाकडे एवढीच प्रार्थना करतो, हे दुःख सहन करण्याची त्यांच्या कुटुंबाला परमेश्वर ताकद देव.